आपण सहजच बोलताना असं बोलतो की जर का मला हे मिळालं तर, जर का माझी इच्छा ही पूर्ण झाली तर, जर तर. प्रत्येकाच्या शब्दात असतं बरं का हे असं. पण आकर्षणाचा नियम काय सांगतो माहिती आहे? जर तर या शब्दामध्ये संशयाचे खूप शक्तिशाली तरंग असतात आणि म्हणून आपल्या इच्छा आणि आपल्या आकांक्षाबद्दल बोलत असताना हा शब्द अजिबात उच्चारायचा नाही. आपल्या इच्छा आकांक्षाबद्दल बोलताना या शब्दाला आपल्या शब्दकोशामधून काढून टाकायचं. अजिबात हे शब्द उच्चारायचे नाहीत, जर तर. आणि जेव्हा आपण जर या शब्दाचा उच्चार करत असतो तेव्हा जी गोष्ट आपली आहे त्यावर आपलाच विश्वास नसतो असा अर्थ होतो त्याचा. आणि म्हणूनच आपल्या मनात जर या शब्दामुळे संशय उत्पन्न होत असेल तर आकर्षणाचा सिद्धांत आपल्याला हवी ती गोष्ट मिळवून देऊ शकत नाही. आपल्या इच्छित गोष्टीबद्दल बोलताना फक्त काय बोलायचं माहिती आहे? जेव्हा, जेव्हा या शब्दाचा उच्चार करायचा. जर आणि तरच्या ऐवजी जेव्हा हे होतं, जेव्हा मला हे मिळेल, फक्त जेव्हा, जेव्हा आणि जेव्हा असंच बोलायचं. तर आजपासून तुम्हीही नक्की असं सुरुवात करा. माझ्याही बोलण्यामध्ये जर आणि तर बऱ्याच वेळा येतं, तर मीही आता जाणून बुजून प्रयत्न करते की माझ्या शब्दकोशामधून जर तर काढून टाकायचं. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून अर्ली मॉर्निंग स्वागत करते बरं का. आमच्यासोबत प्रितीश पण पहाटे उठून अभ्यासाला बसला होता आणि कॅमेरा चालू राहिला. एडिटिंगमध्ये मला ही क्लिप मिळाली, म्हटलं ठेवूया आपण. कन्व्हर्सेशन ऐका हां फक्त आमचं.
प्रितीश, मी तुला मी तुला फिजिक्स शिकवलं असतं, पण ना तुझी तेवढी अजून बौद्धिक क्षमता नाहीये रे.
काय? नाही नाही, बरोबर आहे तुझं. ते तू शिकवलेलं ना जास्तीच लय एकदम ते I S C S U I P S C level होते.
हा, तुझ्या सरांपेक्षा थोडी हुशार आहे रे जरा जास्त मी.
काय आता असू दे. माझं ज- जेव्हा मला झेपायला लागेल ना हळूहळू, नाही झेपलं नाही तर मग राहू देच मग.
हा हा. ओ my God, पण तू विसरू नको प्रितीश, मम्मी आपली फिजिक्स मधून बॅचलर डिग्री आहे.
हो हो हो.
हा, म्हणून तुझं फिजिक्स एवढं चांगलं आहे, मी न शिकवताच.
पहाटे उठल्यानंतर केमिस्ट्रीचं करणार अभ्यास असं तो बोललेला, पण तरीसुद्धा फिजिक्स घेऊन बसला होता. आणि हे सारं जे काही कन्व्हर्सेशन ऐकलं ना तुम्ही, ते सार्कॅस्टिकली होतं बरं का. जरी मी बॅचलर डिग्री असेल फिजिक्समधून तरी मी आता सगळं विसरली आहे. काल संडेला आठवड्याभराच्या ज्या काही भाज्या निवडून ठेवल्या मी, किती बरं पडतं बघा बरं. उठल्या उठल्या गवारी स्वच्छ धुवून मी शिजायला ठेवली होती. भाजून केली तरी छान लागते, पण पहाटेच्या वेळी वेळ वाचवण्यासाठी शिजवून घ्यायची. पण शिजवताना फक्त जेमतेम पाणी घालते मी, कारण ते पाणी टाकून नाही द्यायचं, त्यामध्येच भाजी फोडणी घालायची.
कॉमेंट्समधून तुमच्या एवढी छान छान माहिती मिळत असते ना, तर thanks Mayuri, तू सांगितल्याप्रमाणे बिना मिठाच्या चपात्या केल्या होत्या आज, कारण चहा आणि चपातीचा आज ब्रेकफास्ट आहे.
प्रितीश, निघते मी क्लासला. खायचंय हा चपाती भाजी.
Rally the troops for another refrain.
हा योगा क्लास जॉईन करून एक महिना झाला आणि आज पहिल्यांदा मला हे सर्वांगासन खूप छान पद्धतीनं जमलं आणि या आसनात गेल्यावर इतकं रिलॅक्स वाटतं हे मी आज पहिल्यांदा अनुभवलं. खूप म्हणजे खूप छान वाटलं आणि माझ्या थायरॉईडसाठी सुद्धा हे आसन खूप गरजेचं आहे. यानंतर आता डायरेक्ट मी पाच वाजता भेटते आहे तुम्हाला. हे जे काही काम आहे ना, इतक्या दिवसाचं पेंडिंग राहिलं ना, खरं तर हे आठवड्यातून दोन ते तीन वेळा क्लीन होतं, पण हे या वीकेंडला करायचं राहून गेलं आणि म्हटलं आज केलंच पाहिजे, कारण बघवत नव्हतं या वॉश बेसिनकडे. सगळ्यात खराब होणारं आणि सगळ्यात जास्त यूज होणारं हे वॉश बेसिन आहे. आणि इथे हा जो तुम्हाला व्हाईट काउंटर दिसतोय ना, हा सुद्धा किचन काउंटरमधून उरलेल्या स्लॅबमधलाच हा बनवलेला आहे, कॉडचाच आहे. तर इथे सुद्धा जे काही डाग पडलेत, म्हणजे जसं की मी हेअर कलर वगैरे इथे करते ना, तर त्याचे काही डाग पडले होते, ते घालवण्यासाठी मी भैया पावडर यूज केली. आणि यावेळेला ही भैया पावडर पांढरी दिसतच नव्हती. तुम्हाला जाणवलं आहे का हा डिफरन्स? थोडीशी ब्राउनिश आली आहे, म्हणजे कलर चेंज झाला आहे या पावडरचा.
I cannot bend, but my walking is lighter when I walk with a friend.
बरं, काउंटरसाठी भैया पावडर, तर वॉश बेसिनसाठी मी सर्फ एक्सेल साबण आणि आपली हिरवी घासणी. घासणी फक्त थोडीशी वापरलेली असली पाहिजे, नवीन असेल तर स्क्रॅचेस येऊ शकतात. आणि तसेही जो काही गोल्डन नळ आहे की नाही कॉमन वॉश बेसिनच्या एरियातला, त्याला घासून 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 मी त्याचं ग्लेझिंग घालवलेलं आहे. इतक्या त्याला <laughs> जबरदस्ती घासलेला आहे त्याला. तर तुम्ही असं करू नका, नवीन घर असेल तुमचं, नवीन टॅब असतील तर टॅबची काळजी घ्या, हिरवी घासणी त्याला नवीनवाली लावू नका, स्क्रॅचेस पडतात. आणि हा जो काउंटर आहे हा सुद्धा क्वार्ट्सचाच आहे.
एवढे घर, तुझे ऍसेट्स.
आमच्याकडे डिस्कशन कशाचं सुरू आहे माहितीये? शाहरुख खानची प्रॉपर्टी जास्त आहे की अलक पांडे? अलक पांडेच ना प्रितीश?
हा, नाही पण तरी म्हणजे भले असेल पण स्टेबल
का तर या वेळेला प्रितीश इतकी छान केमिस्ट्रीचा पेपर देऊन आलाय प्रितीश <laughs> की निगेटिव्ह कडे निघालाय आता.
शाहरुख
तर त्याचं प्लॅनिंग सुरू आहे की काहीच नाही झालं तर फिजिक्सचे क्लासेस सुरू करणार आहोत आम्ही. <laughs> आम्ही प्रोफेसर बनणार आहोत. आणि फिजिक्सवाला इतका श्रीमंत आहे पप्पा म्हणतायत की तसं काहीतरी तो फिजिक्सचा बिझनेस कर. मग
तो फिजिक्स शिकवत पण नाही.
आत्ता शिकवत नाही ना तो फिजिक्स.
अरे कसं शिकवेल रे?
आणि माझाही ए प्रितीश, मी हे राहीन ना हेड ऑफ डिपार्टमेंट, कारण मी बॅचलर ऑफ फिजिक्स आहे ना.
हा. मग मग आणि
आ <laughs> आम्हाला लास्ट टाइम आम्हाला जरा तरी बरे होते बरं का केमिस्ट्रीला मार्क्स. आता आम्ही निगेटिव्हकडे आमची वाटचाल आहे. काय प्रितीश?
होय, असू दे.
असू दे आता, काय नसू दे म्हणून उपयोग आहे का सांगा. तर सहा वाजून वीस मिनटं होतात फक्त आणि मला असं वाटलं बापरे किती लेट झाली मी स्वयंपाकाला, कारण आहो आले सहालाच आणि या हिवाळ्यामुळे इतक्या लवकर लवकर अंधार होतोय ना की काही समजतच नाहीये. चला दिवे लावून घ्यायचंय आणि स्वयंपाक करायचंय. बघूया आज काय बनवते स्वयंपाकात. आहो सांगणार आहेत की काय बनवायचंय.
शान्तिः शरणं मम हृदये। प्रकाशो ज्योतिर्मय रूपे। ॐ ज्योतिर्मयी
आज ना मुद्दाम मी ही ज्योत मोठी ठेवली आहे खालची दिव्यातली ज्योत मोठी. तर हे बघा किती छान हा कापूर, भीमसेनी कापूर. बरं अहो काय करायचंय स्वयंपाक? लय भूक लागले, सांगा की काय करायचंय.
काय करू म्हटल्यानंतर आहोंनी लगेचच सांगितलंय की पनीर पुलाव बनव. म्हटलं ठीक आहे चला, भाज्याही खूप साऱ्या शिल्लक आहेत, बनवूया आपण. आणि तसंही आहो रोज रोज इंद्रायणी खात नाहीत, त्यांना आवडत नाही. इंद्रायणी हा माझा फेवरेट आहे आणि या दोघांना लागतो बासमती, जो अगदी मोकळा मोकळा होतो.
Another refrain. I sing me softly. I sing me softly.
आज ना क्लिनिंगमुळे स्वयंपाकाला लेट झालं आहे. खरं तर अहो आल्या आल्या त्यांना जेवायला लागतं, खूप भूक लागलेली असते आणि म्हणूनच आता पुलाव बनेपर्यंत म्हटलं ठीक आहे ॲपल खा, थोडीशी तरी भूक राहील, बने बनवतेच लगेच पुलाव. आणि पुलाव बनवायला तसाही वेळ लागत नाही. तर हा पनीर व्हेज पुलाव बनणार आहे, अगदी भन्नाट बनतो हा.
इथे एवढी थंडी वाजायला लागली का एवढं ते टोपी स्वेटर, आता कळतंय की इथे थंडी आहे, पुण्यात थंडी आली, आपल्या मोर्शीमध्ये थंडी लागते.
फक्त सॉक्स घालायची बाकी आहेत प्रवीण.
ते मग थोड्या वेळाने येईल, खगोळी तर बसते ना तिथे.
ओय अगं ते मोठं ब्लँकेट आहे की नाही साडेआठलाच घेऊन.
हं. अगं बाई, एवढी गाजा एवढा, अरे बापरे बाप. यांना मग इथं पाठवायला पाहिजे ते.
आणि मला काय म्हणतात माहिती का, तुझ्यात फॅट्स आहेत, तू जाडी आहेस, माझ्याकडे फॅट्स नाही आहेत, मी बर्न केले तर रनिंग करून मी बर्न केलेत.
हो, बारीक लोकांना लवकर नाही नाही होते, बारीक लोकांना अं, थंडी लवकर जास्त लागते.
मला म्हणे मला थंडी वाजते म्हणे.
यांना बिहारला पाठवा लागते मग ते युपी बिहारला, कानपूर.
आम्ही ना काश्मीरला गेलो होतो का, तिथे ना पहलगामला उतरलो. आम्ही गाडीतून उतरलोच नाही कोणी, कारण आम्हाला हॉटेल मिळत नव्हतं.
हम्म.
आम्ही चुकीच्या रस्त्याने गेलेलो, ब्रिज क्रॉस करून पलीकडे जायचं होतं. आणि आम्ही सगळ्यांनी काय केलं, दोन फॅमिली होतो आम्ही सोबत, हर्षाची फॅमिली होती. तर <laughs> यांना म्हटलं उतरा आणि शोधून या हॉटेल, मग आम्ही येतो, रस्ता सांगा. अगो हे कुडकुडतच आले तिकडून रिटर्न येताना बर्फच होऊन.
मग काय इतकी थंडी सहन ना ते काश्मीरची काय उमेदच नाही करत.
आई ग.
वापर नसतो मैद्याचा बरं का.
हा,
मी कणकेच्या करते खारे शंकरपाळे.
चांगल्या होतात.
हो अगदीच. मी ही टाकून कसुरी मेथी घालून.
ओके, हा मी ट्राय करते. लाल लाल होत असतील फक्त एवढंच.
होऊ देत ना, हेल्दी आहे ना.
हम्म, हो दे हो दे, हा काय प्रॉब्लेम नाही.
मग तसे पण आपण
आपल्याला कुठं दाखवायला घेऊन जायचे.
मी मैदानाचं मी मैदा नाही वापरत ग.
हा, कमीत कमी आम्ही पण नाही मैदा जास्त खात.
म्हणजे फार कमी म्हणजे नसतोच माझ्याकडे मैदा.
हा, दिवाळीतच असतो बघ फक्त.
हा, मी यावेळेस दिवाळीत पण फक्त गोड शंकरपाळे करायला एवढासा आणला एक पाकिट एक पावाचं.
हा,
खरवस बनवतीये पुन्हा, कारण ठरलं होतं ना आमचं की प्रत्येक आठवड्याला एकदा तरी हा अर्धा लिटर खरवस घरी आणायचा आणि दोन वेळा करून खायचा. तर लास्ट टाईम जेव्हा मी बनवला होता, पातेल्यामध्येच वरती शिजवला होता, तर अल्पनाने मला मेसेज केला होता की ताई तू शुभांगी अशा पद्धतीनं बनव म्हणून. म्हणून मग मी आज कुकरला लावतीये आणि चांगला आहे, पटकन बनतो असा हा. ईश्वरीला माझ्या हातचा खरवस खायचा होता. तिच्याशी बोलता बोलता आठवलं की अरे यार, खरवस तर आपण आणून ठेवला आहे घरामध्ये. तर ईश्वरी माझ्या सोसायटीमध्ये राहते, मैत्रीण आहे माझी, तुम्ही पाहिले तिला या अगोदरसुद्धा. तर चला मग तिच्याशी बोलत बोलत पनीर व्हेज पुलाव बनवते. ज्या काही भाज्या अवेलेबल आहेत घरामध्ये त्या सगळ्या ॲड करायच्या आणि हे होममेड पनीर ॲड करायचं. तर तुम्ही पाहिलं की मी दावतचा तो राईस आहे ना, तो मोकळा मोकळा शिजवून घेतला आणि थोडंसं त्यातलं पाणी काढून थंड व्हायला ठेवून दिलं आहे. तिच्याशी बोलत सगळ्या काही भाज्या चिरून ठेवल्या होत्या मी आणि ना उभ्या उभ्या चिरायच्या. आता हा पातीचा कांदा आहे त्यामुळे तो मी उभा मला तो चिरता नाही आला, तर उभाच चिरायचा कांदासुद्धा, शिमला, गाजर उभं उभं चिरायचं, छान बनतो पुलाव.
भाकरी खायचा कंटाळा आलाय आज. काल भाकरीच होती. काल कल्पनानं दिली होती आम्हाला भाकरी. ते तिचं काहीतरी होतं ते आळंदीला.
मी ना हा पनीर व्हेज पुलाव बनवताना कोणताही खडा मसाला ॲड करत नाही. फक्त मी आत्ता या स्टेजला ब्लॅक पेपर पावडर टाकली आणि हिरवी मिरची तर उभी उभी स्लाईस करून आपण ॲड केलेली होती. बिर्याणी मसाला वगैरे कधीतरी ॲड करते मी, मला आवडतो म्हणून, पण आहोंना नाही आवडत, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये पुन्हा काळी मिरी किंवा दालचिनीची पावडर, तो सारा खडा मसाला येतो. तर हा नॉर्मल फक्त प्लेन असा पनीर पुलाव, खूप साऱ्या भाज्या टाकलेला. तर हे बघा, असा हा मोकळा मोकळा राईस आता या स्टेजला ॲड करायचा. आणि हो, ओल्या पातीचा कांदा म्हणजे ज्याची जी त्याची जी कोळी कोळी पात असते ना, ती चिरून मी ठेवून दिली आहे, ती आता वरून ॲड करायची. आणि जो कांद्याचा पार्ट होता खालचा, तो मी यामध्ये फोडणीमध्ये ॲड केला होता. त्याला मिठामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं. भाज्या थोड्याशा शिजल्या की मग नंतर तांदूळ ॲड केला आणि आता वरून खूप सारी ओल्या कांद्याची पात ॲड करायची. आता ना ताजं ताजं मिळतं ना मार्केटमध्ये, तर सतत आणत राहायचं आणि वेगवेगळ्या भाज्यांमध्ये ॲड करत राहायचं. हिरव्या पालेभाज्या खूप साऱ्या खायच्या या सीझनमध्ये.
I sing the soft To myself.
मी एका साईडला खरवसचा कुकर लावून दिला आहे आणि दुसऱ्या साईडला पुलाव बनवून घेतला. ईश्वरीला जबरदस्ती थांबवून घेतलंय. ती थांबणार नाही म्हणत होती, राहू दे नको, पण म्हटलं थांब गं, बनतोय लगेच खरवस, खरवसला वेळ नाही लागत आणि तोपर्यंत तुझ्याशी बोलत बोलत माझा इकडे स्वयंपाकसुद्धा होईल, मग आपण सगळे मिळून खरवस एन्जॉय करू. तर जो काही अर्धा लिटर आणला होता ना यावेळेला, तो म्हशीचा आणला होता. लास्ट टाईम आणला होता तो गाईचा होता आणि यावेळेला मी फक्त पाव लिटरचाच बनवला. जेवढं खरवस तेवढाच दूध, तेवढंच दूध त्यामध्ये ॲड केलं. मस्त बनला हे बघा. आणि चुकून गूळ माझ्याकडून जास्त झाला, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये, सुरुवातीला गूळ घालताना मी थोडा कमी घालायला हवा होता, पण काय Tasty झाला होता. वेलची आणि सुंठची पावडर जी होती ना ती लास्ट टाईमच मी बनवून ठेवलेली होती, तीच ॲड केली. आता अजून पाव उरलेला आहे तो खायचा. असं प्रत्येक आठवड्याला आता अर्धा लिटर खरवस घरी आलाच पाहिजे, हा आम्ही नियम बनवला आहे. बरं, ईश्वरी माझ्याकडे येण्याचं रिझन काय माहिती आहे? तर इंद्रायणीचा जो काही तीस किलोचा मी कट्टा घेतला पाठीमागे, मी दाखवलं होतं व्लॉगमध्ये, तर त्यातला पाच किलो ईश्वरीसाठी सुद्धा आहे आणि पाच किलो अजून एका मैत्रिणीसाठी आहे. तर मला तशी कॉमेंट होती की ताई तू तीस किलोचा कट्टा घेतलास तर तू स्टोअर कसा करणार, किंवा तिघांच्याच फॅमिलीसाठी एवढे तांदूळ घेतलेस का? तर नाही, मी काही तांदूळ गावीही पाठवणार आहे.
खूप छान झालंय.
हे सांग कसं झालंय?
येस, खूपच छान. बेस्ट.
जास्त गोड झालं?
थोडंसं कमी पाहिजे थोडं गूळ.
हम्म. गुळाचा अंदाज नाही आला ग.
हं, पण ठीक आहे, याच्यासोबत जर मीठ खाल्लं ना, मिक्स केलं की चांगलं लागणार.
हां हां मिक्स कर. काय केले मी, तुला आणि मलाच पाणी घेतलंय जास्ती त्या.
हां हां, नाही चांगलं आहे, पण हे कसं थोडंसं म्हणजे मग थोडंसं लिट हां, गुळ आहे चालते, पण मग छान आहे.
हम्म. पण साखर नाहीये, गुळ आहे. Thank you. सुंठचा वास वगैरे आहे.
हम्म.
खूप गडबडच केला बोलत बोलत तुझ्याशी.
खूप छान. मस्त. ते मी विषय काढला, तू ते दाखवलं म्हणून लक्षात आलं तुला, म्हटलं ग खायचं.
लक्षात आलं. पण तुला मनापासून खावासा वाटला होता.
<laughs> म्हणजे <laughs>
नेमका आजच खरवस यावा का आणि माझा व्हिडिओ तू बघून तुला खावासा वाटावा का आणि ते माझ्याकडेच इच्छा पूर्ण व्हावी का? म्हणजे तुझं manifestation जोरदार आहे, <laughs> जोरदार आहे.
Tasty मॅनिफेस्ट. <laughs>
होतं बरं का असं.
हम्म.
तर इकडच्या तिकडच्या खूप साऱ्या गप्पा मारत छान आम्ही खरवस एन्जॉय केला.
In the paper.
Yummy.
एक जमाना होता मला भात आवडत नव्हता. आता मी लय डाय हार्ड फॅन झालो अशा सुट्ट्या सुट्ट्या राईस.
अजून खायला नाही घेतलं. घे ना बाळा, खायला घे. गरम गरमच हे Tasty लागत होतं बघ, कसलं यम्मी दिसतंय.
हम्म.
आणि मला माहितीये, तुला माहितीये, प्राजक्तानी सांगितले माझ्या एका मैत्रिणीने यूट्यूब थ्रू मिळालेल्या की असं ना बेडरूममध्ये खायचं नाही, डेस्कवर खायचं नाही, हेल्थ चांगली नाही राहत.
Okay bye. याच नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करतोय. उद्या भेटू पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये.